प्रत्येक घरात तसे पाहता नवरा बायकोंमध्ये भांडणंही होतातच. मतभेद असणे, एखादी गोष्ट न पटणे या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, पण त्यासाठी मारझोड करणं हे फारच चुकीचं आहे. नवरा बायकोच्या भांडणांचा असंच एक प्रकरण समोर आलं आहे, ज्यामध्ये एका नवऱ्यानं आपल्या बायकोला लाटण्यानं बेदम मारहाण केली. हे करण्यामागचं कारण तर आणखी विचित्रच आहे. माझ्या घरच्यांचा फोन का उचलत नाही असं म्हणत नवऱ्यानं आपल्या बायकोला लाटण्यानं आणि बादलीने मारलं. ही घटना पिंपरी चिंचवड मध्ये घडली आहे. या प्रकरणी पत्नीने थेट पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत आपल्या नवऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला, ज्यामुळे हे प्रकरण बाहेर आलं. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथे हा प्रकार घडला असून या प्रकरणी महिलेने M I D C Bhosari police ठाण्यात सोमवारी फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी सत्यवान सर्जेराव कच्चे याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवऱ्याच्या आईचा फोन न उचलल्यानं नवऱ्याला राग आला आणि मग याचा राग आल्याने त्याने तू माझ्या घरच्यांचा फोन का उचलत नाहीये म्हणून बायकोला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच फिर्यादी यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली. यावेळी फिर्यादी यांचे वडील हे भांडण सोडवण्यासाठी आले असता आरोपीने त्यांनाही शिवीगाळ करत अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. यावरून M I D C Bhosari police ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस याचा पुढील तपास करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. रामटेक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मनसर तुमसर बायपास परिसरात भरधाव मालवाहू वाहनाने कारला धडक दिल्याने वन विभागाच्या राऊंड ऑफिसरसह दोन जण ठार तर वनरक्षकासह दोन जण जखमी झाले आहेत. राऊंड ऑफिसर स्वप्नील जाधव व अस्थायी कर्मचारी मनोज इनवाते अशी मृतकांची नावे आहेत. वनरक्षक प्रदीप सूर्यवंशी आणि नितेश कुंभलकर अशी जखमींची नावे आहेत. चौघेही एका लग्न समारंभाला गोंदियाला गोरेगाव येथे गेले होते. समारंभ आटपून काल बुधवारी पहाटे दोन वाजताच्या सुमारास चौघेही एम एच तेहतीस ए एक्केचाळीस बत्तीस या क्रमांकाच्या कारने परत येत होते. रामटेकमधील बायपास परिसरात विरुद्ध दिशेने येणाऱ्या एम एच अठ्ठावीस ए सत्तेचाळीस एकाहत्तर या क्रमांकाच्या मालवाहू वाहनाने कारला समोरून धडक दिली. यात कारचा समोरील भागाचा चक्काचूर झाला. यात चौघेही जखमी झाले. अपघातानंतर मालवाहू वाहन चालक वाहन सोडून पसार झाला. माहिती मिळताच रामटेक पोलिसांचा ताफा तिथे पोचला. पोलिसांनी चौघांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी तपासून जाधव यांना मृत घोषित केले. अन्य तीन जखमींना मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान बुधवारी सकाळी मनोज इवनाते यांचा मृत्यू झाला. अन्य दोघांचा उपचार सुरू आहे. या प्रकरणी रामटेक पोलिसांनी प्राणांतिक अपघाताचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.